नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी नांदुरा येथे नाकर्त्या राजकारण्यांना कंटाळून तिरुपती नगरवासियांचा संताप, मतदानावर सामूहिक बहिष्कार जाहीर. 10 वर्षांच्या उपेक्षेचा स्फोट. पत्रकार परिषदेतच नागरिकांनी फाडला खोट्या आश्वासनांचा मुखवटा. नांदुरामधील तिरुपती नगर परिसरात नागरिकांचा संताप उसळला आहे. गेल्या 10 वर्षांपासून रस्ता, नाला आणि पुलाची मागणी करून थकलेल्या नागरिकांनी अखेर पुरे झाले अन्याय म्हणत नगरपरिषद निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आमचं जगणंच शासनानं नाकारलं आहे. तिरुपती नगरातील नागरिकांनी माध्यमांसमोर संताप व्यक्त करताना सांगितले की, प्रत्येक निवडणुकीत नेते येतात, आमच्या दारात हात जोडतात. पण मतं मिळताच सगळे गायब होतात. निधीचा बहाणा दाखवून आमच्या भागाला कायम अंधारात ठेवले. या भागात अजूनही नालेच नाहीत. घरातील बाथरूम व संडासचं घाण पाणी रस्त्यावर वाहतं, शोषखड्ड्यात साचतं आणि त्याच दूषित पाण्याचा पाझर विहिरीतून लोकांना प्यावा लागतो. ही स्थिती केवळ दुर्लक्ष नव्हे, तर नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ आहे, असा नागरिकांचा थेट आरोप आहे. पावसाळ्यात चिखल, आमच्या लेकरांना शाळेत पोचवणं म्हणजे युद्ध. पावसाळ्यात चिखलाने भरलेला रस्ता, चिखलातून वाट काढणारे शाळकरी विद्यार्थी आणि घरातून बाहेर पडणंही कठीण झालेली अवस्था, हे दृश्य तिरुपती नगरात दरवर्षी पाहायला मिळतं. 2015 पासून नागरिकांनी वारंवार निवेदनं, आंदोलनं केली, पण फक्त खोटी व लेखी आश्वासनेच मिळाली. पत्रकार परिषदेत नागरिकांचा संतापाचा स्फोट. नगरपरिषद निवडणुकीच्या पत्रकार परिषदेतच नागरिकांनी अचानक प्रवेश करून पत्रकार परिषद अर्ध्यावर थांबवली. आमच्या वस्तीकडे लक्ष द्या, नाहीतर मतदान विसरा, असा इशारा देत त्यांनी तहसीलदार, निवडणूक अधिकारी व नगरपरिषद मुख्याधिकारी यांना सामूहिक बहिष्काराचं निवेदन दिलं. यावेळी उपस्थित महिलांनी चांगलाच गदारोळ केला. आम्ही मतं देऊन काय केलं? फक्त फसवणूक. आता आमचं मत तेव्हाच, जेव्हा आमचा रस्ता आणि नाले तयार होतील. जनतेचा स्पष्ट इशारा, काम दाखवा, मगच मत मागा.
नागरिकांचा एकमुखी निर्णय, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तिरुपती नगर मतदानाला नाही जाणार. आता आमचा विश्वास शब्दांवर नाही, कामावर आहे. संपादकीय टीप. तिरुपती नगरवासियांचा हा निर्णय फक्त निवडणुकीवरचा बहिष्कार नाही, तर नाकर्त्या राजकारणावरचा जनतेचा जाहीर रोष आहे. स्थानिक प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी आता तरी या भागाचा आवाज ऐकला नाही तर हा असंतोष पुढच्या निवडणुकीत वादळ बनून उठेल.
आम्ही गोरगरीब असल्यामुळे आमच्याकडे कोणीही ध्यान देत नाही, गिट्टी टाकत नाही, काहीच करत नाही. आमचे लेकरं शाळेत जातात का पडतात, पाय भरतात, घरी वापस येतात. हे कितंदी आम्ही त्रास भोगा, हे मतदान करत नाही.
30 वर्ष झाले आम्ही तिरुपती नगरमध्ये रहिवासी आहे. आमच्याकडं नाल्या नाही, रोड नाही, याच्यामुळं आम्ही बहिष्कार घातला की आम्ही आता मतदान करणारच नाही.
काय अडचण आहे तिथं? काय नेमकी अडचण आहे?
नेमकं असं आहे की रोड नाही, नाल्या नाही, सांडपाणी जायला जागा नाही. हां, ज्याच्या त्याच्यात विहिरी करेल आहे, ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये ते घाण पाणी त्या विहिरीमध्ये जातं आणि तेच आमचे लेकरं मुलं पितात. त्याच्यामुळं आमचा बहिष्कार आहे. याच्यामुळं आमच्या आरोग्याला धोका आहे.
मध्ये लेकरांना शाळेत न्यायच्या वेळेस आम्हाला खूप तकलीफ होते. 2-3 वेळेस गाडी घेऊन पडली, मुलगा बी भरला, तर स्कूलमध्ये जायच्या वेळेस आम्हाला घरी वापस यावं लागलं. खूप त्रास आहे आम्हाला रोडचा. लवकरात लवकर रोड द्या, नाही तर आम्ही मतदान करणार.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही. जो कोणी येते ते काही आमच्या इकडे लक्ष देत नाही आहे.